आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने खुसखुशीत आणि सॉफ्ट तोंडात विरघळणारे Makarsankrant Special Tilache Ladoo कसे करायचे. तर यासाठी गॅसवर एक कढई ठेवा, त्यात घाला शेंगदाणे आणि हे शेंगदाणे अगदी खरपूस भाजून घ्या. शेंगदाणे भाजले की ते एका प्लेटमध्ये काढून ठेवा. आता याच कढईत घाला सुके खोबरे आणि ते सुद्धा छानपैकी खरपूस भाजून घ्या आणि तेही एका प्लेटमध्ये काढा. आता पुन्हा त्याच कढईत तीळ भाजून घेऊया. तिळांचा चटचट असा आवाज येऊ लागला की समजा तीळ भाजलेले आहेत, तेही एका प्लेटमध्ये काढून घ्या. आता भाजलेले शेंगदाणे मिक्सरमध्ये थोडेसे क्रश करून घ्या. तुमच्या आवडीनुसार हे लहान मोठे ठेवू शकता आणि त्याचबरोबर सुके खोबरे सुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. आता हे क्रश केलेले खोबरे आणि शेंगदाण्याचे मिश्रण भाजलेले तिळात मिक्स करून घ्या. आता या मिश्रणात घाला अर्धा चमचा सुंठ पावडर, एक चमचा वेलची पावडर आणि पाव चमचा जायफळ पावडर आणि हे सर्व छान मिक्स करून बाजूला ठेवून द्या. आता मुख्य भाग म्हणजेच गुळाचा पाक. गॅसवर एका कढईत दोन चमचे तूप घाला, त्यात घाला गूळ आणि वरून दोन टीस्पून पाणी घाला. हळूहळू गूळ वितळू द्या. गॅसची आच मध्यम ठेवा. गूळ पूर्ण वितळला की त्यावर बुडबुडे यायला सुरुवात होते. इथूनच गुळाचा पाक तयार होतो. एका वाटीत थोडंसं साधं पाणी घ्या आणि त्यात थोडासा पाक टाकून बघा. जर पाकाचा गोळा झाला म्हणजेच समजा पाक तयार आहे. आता यात घाला पाव चमचा खायचा सोडा. इथे जर तुम्हाला लाडू खुसखुशीत हवे असतील तर सोडा घाला आणि जर कडक हवे असतील तर सोडा घालू नका. आता सोडा घातल्यावर गूळ लगेचच फुलून येईल. आता ह्यात घाला तीळ, खोबरे आणि शेंगदाण्याचे मिश्रण जे आपण बनवून ठेवलेले होते. पाकात हे मिश्रण घातल्यानंतर नीट ढवळून घ्या आणि लगेचच गॅस बंद करा. आता हे मिश्रण नीट एकजीव झालेले आहेत. आता या मिश्रणाचे लगेचच लाडू वळायचे, नाहीतर पाक नंतर घट्ट होतो आणि लाडू वळत नाहीत. आता तुम्ही बघू शकता की किती छान लाडू वळून झालेले आहेत. जर मिश्रण थंड झालं आणि सुकायला लागलं तर ते पुन्हा गॅसवर थोडं गरम करा आणि लाडू वळून घ्या. अशा प्रकारे सगळे लाडू वळून तयार करून घ्या. तर तयार आहेत अतिशय खुसखुशीत खमंग सॉफ्ट तिळाचे लाडू. या मकर संक्रांतीला हे तिळाचे लाडू नक्की ट्राय करा. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. Tilgul घ्या आणि गोड गोड बोला. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.